नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज खूप स्पेशल दिवस आहे आमचा सगळ्यांचा, का की आज दहावीचे पेपर सुरू होणार आहे इथं. तर आज तयार झालेत, तुम्हाला दाखवते बघा. तर हो का इकडे तयार होऊन बसले, तर साडेनऊला जायचंय आता, पंधरा मिनिटं बाकी आहे. दिया, तुला कसं वाटतंय?
छान.
छान वाटते. All the best. घबराट होत नाही ना आशू? All the best.
All the best.
तुला कसं वाटते बाळा?
छान वाटतंय.
हा, कसा जाईल तुझा पेपर?
दिल गार्डन गार्डन हो रहा है.
टेन्शन नको घेऊ हा, मस्त आरामात मस्त लिहा. तर तयार झालेत लेकरं. दिया, टेन्शन घ्यायचं नाही, मस्त पैकी सोडायचा पेपर. हा हा तर आता मस्तपैकी तयार झाले, तर आता दहा मिनिटांनी आम्ही निघणार आणि तुम्हाला दाखवते आणखीन की किती टाइम लागेल काय नाही. दोनला सुटणार पेपर, आणखीन एक महिनाभर चालणार, का की गॅप आहेत ना पेपरला. तर आजपासून दहावीचे पेपर आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी अशा दिवसासाठी प्रार्थना करा की चांगल्या मार्काने त्यांनी सोडावं. आणि सगळ्या जेवढे दहावीचे मुलं आहेत ना त्यांच्यासाठी तुम्ही प्रार्थना करा की सगळ्यांनी चांगल्या मार्काने पास व्हावं. हां, तर चला आता आम्ही निघतो थोड्या वेळानं. हां, अजून कचरा आला नाही काय नाही बघा, दहाला येतो कचरा. आता ह्या थैलीमध्ये टाकून कचऱ्याला बाहेर अडकावं लागन मला आता. कर खिडकी ते बंद करून टाक, आता टाइम झालाय. ती पण खिडकी बंद कर, बंद करून टाकली खिडकी. हां, करून टाकली. खिडक्या वगैरे का बंद करता? का की खबुतर वगैरे येतात ना, उंदरं वगैरे जर आले तर कसं होईल म्हणून खिडक्या बंद करून जाता. तर फॅन वगैरे सगळा बंद केला, आता निघता आणि कचरा थैलीमध्ये अडकून बाहेर अडकून ठेवते आता. तर सिड्याच्या खाली उतरले, आता आम्ही जात आहे, आता रिक्षात बसणार. तर आम्ही रिक्षात बसले आता. अशी दिव्या शो. तर इकडं अशा दिवसाचा चेहरा बघा कसा उतरून गेलाय. त्यांना टेन्शन येते की पेपर कसा जाईल कसा नाही, पण चांगलाच जाईल, विश्वास आहे मला देवावर. तर नाराज झालेत बिचारे. तर ह्या साईडला बघा आम्ही पोहोचल्या, शाळा समोरच आहे आणि जास्त काही लांब नाही. इकडं ह्या शाळेमध्ये फक्त मुलंच शिकतात का की सेंट स्पाई हे शाळा फक्त पोरं शिकतात आणि सेंट मेरी हे याच्यामध्ये पोरी शिकतात. तर ही ख्रिश्चन शाळा आहे आणि खूप कडक आहे आणि मुलुंडमधली पहिला नंबर ह्या शाळेचा असते बघा. तर आशुदिवाचा नंबर आला. तर ह्या साईडला आम्ही रिक्षामधून उतरल्या जात आहे बघा. तर इकडं काम चालू आहे, गटराचं काही काम चालू आहे बघा. हे बघा, हे सेंट मेरी शाळा आहे, म्हणतात सेंट मेरी म्हणतात त्याला. इथं क्रिये म्हणतात येशूचं हे आहे म्हणतात, सगळेजण मेणबत्त्या वगैरे असं लावतात इथे येऊन. त्याच्या बाजूला शाळा आहे. तर सगळे मुलं बघा. आणि हे तु तुम्हाला माहिती नसेल, हे शाळा इतकी मस्त शाळा आहे ना, फीस पण खूप आहे या शाळेची. फक्त इंग्लिशच बोलतात, मराठी वगैरे काहीच नाही, सगळं इंग्र इंग्रजीमध्येच बोलतात सगळं. तर बघा आता सगळेजण एक एक मुलं येत आहेत सगळे शाळेमध्ये. असे आम्ही सगळेजण पोहोचले इथं शाळेमध्ये. आता चला पुढे दाखवते तुम्हाला आणखीन शाळा कशी एक आहे. दर्शन आले का ग? ये ना. तर बघा ही शाळा, तर ह्यामध्ये आता मोठ्या माणसाला काही एंट्री नाही, फक्त पोरांनाच आहे. तर आम्ही बाहेरच थांबणार. बघा किती मोठी शाळा आहे ही, खूप मोठी मस्त शाळा आहे आणि चर्च पण आहे ह्याच्यामध्येच. तर आता बघा पोरच रेत मधामध्ये. तर दिव्या पण जात आहे लाईनीनं. बघा कसे जात आहेत. तर तिथे दिव्या थांबली बघा, त्या साईडला आशिष थांबलाय बघा. त्यांनी सांगितले तर जे टीचर आहेत त्यांनी की ते हॉल तिकीट आणि पेन I D हे हातातच ठेवा. तर मुलं सगळेजण काढत आहेत बघा बॅगेतून. एक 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 मधात मध्ये पाठवायला लागलेत बघा कसं, गर्ल आणि बॉय अलग अलग. खूप छान शाळा आहे ही, पण फीस खूप आहे बापरे. चलली दिव्या पण मधामध्ये. आता आता मी पण घरी जात आहे, का की अशा दिव्याला तिथं परीक्षामध्ये थोडा वेळ लागणार ना, दोनला सुटणार होती शाळा. तर मी म्हणलं तिथं बसून तरी काय करणार, घरी येणार मी, जेवणार वगैरे आणि नंतर परत एकदा जाणार. तर अशा दिव्या नाहीत रिक्षामध्ये तर कसं तरी वाटायला लागलंय, लेकरं कसे पेपर सोडतात काय म्हणजे टेन्शन आलं मला खूप. पण पाल तर आता आले घरी आणि फ्रेश वगैरे आता होते मस्त. तर परत दोन वाजता मला जायचं आहे, पोरांचे पेपर सुटणार. तर आता मस्तपैकी फ्रेश होते. आणि बघा तुम्हाला दाखवते किती पसारा पाडला आहे हो का, पाडून गेले तर कसं दप्तर वगैरे लेकरं <laughs> सगळं अभ्यासाचं इकडं तिकडं पुस्तकं करून ठेवले सगळे, तर एका जागी ठेवते मी, आहे की नाही. घाबरत होते खूप, मम्मी कसं होईल कसं नाही त्याला असं वाटत होतं. पण <laughs> पसारा पण पडलाय बघा. काल कप कपडे काढले होते, कोणचे घालायचे कोणचे घालायचे, ते घाई घाई नाही हे हे ते करून ते घड्या केलेलं ते तसेच ठेवून गेले. तर आता ह्याला नंतर घड्या वगैरे करून ठेवते. तर आता चला, आता त्यांना आणायला जाते मी नंतर थोड्या वेळानं, म्हणजे आणि दोन तीन तासांनी तीन तासांनी जाईल. तर चला, तर आता निघाले शाळेत जायला. दोनला पंधरा कम आहे इथं. तर थोडीशी झोप घेतली मी, <laughs> तर झोप पण झाली माझी थोडीशी. तर घ्यायला जाते आता पटकन, लेकरं वाट बघत असणार. तर मी शाळेपाशी पोहोचले. बघा ह्या साईडला सकाळी कसं होतं ना, आता बघा कोणीच नाही जास्त, का की दुपारचा वेळ आहे ना, दोन वाजले तर आता तीन वाजाची शाळा सुटणार. छोटा शिशू मोठा शिशू असते का त्या साईडला. तर रिक्षे त्यांचे थांबलेत बघा घेऊन जायला, गाड्या रिक्षे. तर आशिष पण शाळा सुटली असून जाते गेटपाशी. बघा आशिष दिसतोय आला. बघा दिव्या पण आली. कसा गेला काय माहित पेपर, तिला विचारते आता कसा गेला काय नाही पेपर. हा स्लो स्लो येत आहे बिचारी. कसा गेला ग पेपर?
लिहिला पण तसंच. बाय लिहिला लिहिला बाई लिहिला.
कसं थकून गेली. तर आता आल्या घरी आम्ही, मस्त फ्रेश झाल्या, लेकर चेंज करत आहे इथं. आणि बाहेर एवढं ऊन आहे, खूप ऊन आहे. आता त्यांना विचारू आपण त्यांचा पेपर कसा गेलाय काय नाही. आशिष कसा गेला पेपर तुझा?
छान गेला.
कसा लिहिला? भीती वाटली?
बिलकुल नाही.
बिलकुल नाही. अच्छा दिया तुला कसा गेला पेपर? काय तोंड आहे की नाही बोलायला? नाही भीती नाही वाटली? खरं आशिष तर बाहेर आल्या आला होता तेव्हा लाल बुन झाला होता. का लाल झालता तू? <laughs>
तवा असं होत.
हा का, धड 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 व्हायला. आता आता इंग्लिश पेपर आहे.
पाच दिवसाचा बात आहे भाई, आरामशीर.
आ
पाच दिवसाचा बात आहे.
हा का. तर चला बाय, काळजी घ्या. इथंच मी ब्लॉग खतम करते, चाय वगैरे करून पिते. आणि आता पाच दिवसाच्या नंतर इंग्लिश पेपर आहे पोरांचा. मराठी होता आज, आता बघू इंग्लिश पेपर कसा जातो त्यांचा. तर चला बाय.